दुर्योधन हा जेव्हा श्रीकृष्णाला बेड्या घाला असा, म्हणजे त्याला बंदिवान बनवा असा आदेश आपल्या सेवकांना देतो. म्हणजे एखादी व्यक्ती एखादं स्वरूप नंतर जेव्हा श्रीकृष्ण दाखवतो त्याच्या आधी त्याचा मामा सांगत असतात की ह्याच्या नादी तू लागू नकोस, वासुदेवाच्या नादी तू लागू नकोस. लक्षात घ्या, इथं वसुदेव आणि वासुदेव असे दोन उच्चार आहेत की तू वासुदेवाच्या नादी लागू नकोस, कारण तो त्याचं पराक्रम, का हा शब्द वापरलाय तर श्रीकृष्णाचा तेव्हाचा असलेला पराक्रम, जेव्हा पर्वत पाण्याने पूर्णपणे जनता आपण बघितलं की घाबरलेली होती आणि गोवर्धन पर्वत त्यांनी करंगळीवरती उचलला. तर ही कथा, ही गोष्ट त्या क्षणी पूर्ण न सांगता फक्त नामावलीतनं शकुनींनी दुर्योधनाला सांगितली होती की तू वासुदेवाला नीट ओळखलं नाहीये, वासुदेवाशी तू असं वागू नकोस. अर्थ असा असतो की आपण जेव्हा एखादी गोष्ट किंवा नाम त्या त्या विशिष्ट वेळी घेतो तर तेव्हा आपल्याला कळायला लाग कळ कळतं की हे नावाच्या पाठीमागं इतिहास काय किंवा काय गोष्ट आहे. तसं तेव्हा ती एक प्रकारची शकुनी दुर्योधनाला समज द्यायचा प्रयत्न करतो एका शब्दामध्ये की हा वासुदेव आहे, म्हणजे तू याच्याशी वागताना अदबीनं वाग की हा काहीही करू शकतो. करंगळीवरती पर्वत उचलणारा हा कुठंतरी परमेश्वराचा अंश आहे हे शकुनीला माहिती होतं, पण स्वतःच्या मनामध्ये असलेली सूड भावना ही त्याच्या डोळ्यासमोर झापड करत होती की, आणि त्याला उद्देशच असा होता की या शंभर कौरवांचा नाश करणं, पण त्यांच्याच पक्षात राहून नाश करणं. म्हणजे व्यासांनी हे इथं रचून लिहिताना आपलाच माणूस आपला घात करतो हे मनुष्याला ही भगवद्गीता किंवा आपण महाभारत वाचतो तेव्हा लक्षात यायला पाहिजे की काय परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट, शकुनीचा त्याच्यामध्ये असलेला स्वार्थ. त्यांनी एकदा म्हणजे जेव्हा शकुनी मृत पावतो तेव्हा त्याला स्वर्गप्राप्ती झालेली आहे. त्यांनी भगवंताची आठवण करून दिली होती दुर्योधनाला, पण त्याला ती कळली नाही, कारण बुद्धी भ्रष्ट झाली होती. म्हणून त्यांनी कुठल्याही प्रकारामध्ये जर तुम्ही महाभारत वाचलं तर अनुमोदन काही कुठल्या गोष्टीला दिलं नाहीये त्यांनी. कारण जसं कृष्णाला धर्मस्थापनेसाठी हे युद्ध व्हावं असं वाटत होतं, तसंच हे युद्ध अटळच आहे आणि हे अटळच राहावं ही शकुनीची सुद्धा इच्छा होती.
म्हणजे आपल्या विचारांमध्ये बसलेला परमात्मा आणि आपल्याच विचारांमध्ये बसलेलाच शकुनी आपल्या मेंदूची जागा घेऊन आपल्याला हलवत असतो. आपल्या देहामध्ये हे दोन बसलेले आहेत, एका बाजूला कृष्ण आहे, एका बाजूला शकुनी आहे. शकुनी हा लपलेला आहे, जे आपण म्हणतो ना अविचारी मन, हे शकुनीचं आहे की मला हे करणं प्राप्तच आहे, माझा बाकी जीवनामधला उद्देश काहीच नाही, हे मला स्वीकारायचं आहे आणि ह्याच्यासाठी माझा जीव गेला तरी चालेल, पण मला ही गोष्ट करून मोकळं व्हायचं आहे. याला अविचार म्हणतात. आणि भगवंताचं बरोबर विरुद्ध गोष्ट होती. पण भगवंतानी तिथं असं कधीच केलं नाही कृष्णाने की ह्या शकुनीला कुठल्याही प्रकारे शिक्षा घडवली किंवा त्याला बाजूला केलं, कारण धर्मस्थापनेसाठी अशा गोष्टी कारवाया करणाऱ्या व्यक्तींची सुद्धा गरज असते. म्हणजे आपला डाव किंवा आपली धर्मस्थापनेचा जो उद्देश आहे याच्यासाठी समोरच्या गोष्टीतनं किंवा एखाद्या शत्रू पक्षातनं फुटीर असणं गरजेचं होतं. पण हे फक्त श्रीकृष्णालाच माहिती होतं की हा ह्याच्या मनामध्ये मधला विचार काय आहे, ह्याचा मनसुबा काय आहे, बाकीच्यांना माहीत नव्हतं. जेव्हा तो पूर्ण इतिहास सांगितला जातो की माझ्यावरती झालेला, तेव्हा पहिल्यांदा शकुनी श्रीकृष्णाला वासुदेव म्हणून म्हणतो. बघा, कधीही शकुनी कृष्णाला कृष्ण म्हटला नाही, वासुदेवच म्हटलेला आहे. त्याचा पराक्रम हा एखाद्याला आपण म्हणतो ना की हा योद्धा आहे, एखाद्याला पदवी बहाल केलेली असतं, तसं ओळखत असतो हा की ह्याचं काय आहे. आणि शकुनीनी त्याच्यात, शकुनी मुळामध्ये मूर्ख नव्हता, पण काही गोष्टींमुळं स्वतःच्या परिवारावरती झालेल्या अन्यायामुळं तो दुष्ट झालेला होता, त्याची वृत्ती बदलली होती. इथं भगवंतांनी सांगितलं की आपल्या घरामध्ये एखादा मुलगा बिघडायला कारण काही वेळा घरातले आई वडील सुद्धा असतात, कारण त्या राजांनी, सुबल राजांनी त्यांच्याकडनं कबुली घेतली होती आणि पाय त्याचा पाय तोडला होता की तुझ्या लक्षात राहावं आणि आपल्या तू परिवाराचा शंभरला शंभर बदला शंभरला शंभरच पाहिजे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.